नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 30 मार्च 2025, वार रविवार. तर या दिवशी आलेला आहे गुडीपाडवा आणि याच दिवसापासून मराठी नवीन वर्षाची देखील सुरुवात होत आहे. तर सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुडीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. अत्यंत शुभ असा हा दिवस आहे. तर या दिवशी आपण जे काही खरेदी करत असतो तर त्यासाठी आपल्याला कोणतीही शुभ वेळ, कोणताही मुहूर्त बघण्याची वेळ पडत नाही. हा संपूर्ण दिवस खूप शुभ मानला जातो. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, अभ्यंग स्नान करायचं आहे आणि प्रथम मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आपलं संपूर्ण घर देखील आपल्याला स्वच्छ करायचं आहे. आपला मुख्य दरवाजा पुसून घ्यायचा आहे आणि यासोबतच आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. यासोबतच मुख्य दरवाजावर हळदीने किंवा कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन देखील करायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजाची पूजा करायची आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपलं देवघर स्वच्छ करून देवांची पूजा करायची आहे, कारण गुढी उभारण्याच्या आधी आपल्याला देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच गुढी उभारावी आणि त्यासाठी देवपूजा ही सकाळी लवकर करून घ्यावी. गुढी ही आपल्याला सकाळी लवकर उभारायची आहे आणि गुढीला नैवेद्य हा नंतर स्वयंपाक झाल्यानंतर तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. गुढी ही शक्यतो सूर्योदय झाला की तेव्हा उभारली जाते, पण इतक्या लवकर शक्य होणार नाही, तर अगदी तुम्ही 8 ते 8:30पर्यंत गुढी उभारू शकता. तर नैवेद्य काय, मंत्र कोणता आपल्याला म्हणायचा आहे, यासोबतच गुढी कशी उभारावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, गुडीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि त्यामुळे गुढी उभारण्यासाठी आपल्याला कोणताही मुहूर्त या दिवशी बघण्याची गरज नाही, कारण हा संपूर्ण दिवस शुभ असतो. त्यामुळे सकाळी कोवळं ऊन असतं तेव्हा तुम्ही गुढी उभारावी. तसेच या दिवसापासून चैत्र नवरात्रीची सुरुवात होत असते आणि त्यामुळे या दिवशी तुमची जी कुलदेवी असेल तर तिची देखील आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. घरामध्ये घटस्थापना केली जात असेल तुमच्या, तर चैत्र नवरात्रीची घटस्थापना केली जात असेल तर अवश्य ती देखील तुम्ही करू शकता आणि नसेल तर तुम्ही या दिवसापासून अखंड दिवा लावू शकता. आणि हे आपल्याला 9 दिवस, संपूर्ण 9 दिवस आपल्याला अखंड दिवा हा प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी देखील भरायची आहे. त्यासोबतच तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास देखील करू शकता 9 दिवस. त्यासोबतच काही सेवा देखील आपल्याला करायची आहे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील तुम्हाला या नवरात्रीमध्ये करायचा आहे. तुम्ही घटस्थापना केली किंवा नाही केली तरीही तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, अखंड दिवा लावू शकता, मंगल कलशाची देखील तुम्ही स्थापना करू शकता. यासोबतच तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण करू शकता किंवा या दिवसामध्ये तुम्ही अष्टमी किंवा नवमी यापैकी कोणत्याही एका दिवशी कुलदेवीची ओटी भरू शकता आणि आपण ज्या ज्या वस्तू आपण वापरत असतो त्या प्रत्येक वस्तूला देखील महत्त्व आहे आणि त्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे. तर बघा, आपण गुढी उभारण्यासाठी ज्या ज्या वस्तू वापरत असतो तर त्या प्रत्येक वस्तूला खूप महत्त्व आहे आणि शास्त्रीय कारणं देखील आहे. तर बघा, गुढी उभारण्यासाठी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजेच गुढीची काठी. तर ही काठी भक्कम आधार म्हणून ओळखली जाते. त्यानंतर गुढीसाठी वस्त्र, तर हे नवीन असावे, आपण पहिले वापरलेले नसावे, तर नवीन वस्त्र असावे. गुढी झाल्यानंतर गुढीला आपण ती साडी किंवा जो काही ब्लाऊज पीस असेल तो लावला असेल आणि त्यानंतर तुम्ही ते वापरू शकता, पण आपण वापरलेली गुढीला वापरू नका. आणि हे वस्त्र तुम्ही लाल, पिवळे, केशरी किंवा गुलाबी या रंगाचे तुम्ही घेऊ शकता आणि हे रंग विशेष शुभ मानले जाते. गुढीसाठी वापरण्यात येणारे वस्त्राचे महत्त्व, तर मनुष्याने त्याच्या यशाचे आणि शौर्याचे झेंडे पाच याच ब्रह्मध्वजाप्रमाणे रोवत आपलं आयुष्य जगावे असे म्हटले जाते. त्याचबरोबर कोणतेही वस्त्र असू द्या, ते उभ्या आणि आडव्या धाग्याने बनलेले असते आणि त्याप्रमाणेही आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस, वाईट दिवस, सुख दुःख हे येत जात राहतात आणि त्याचप्रमाणे हे वस्त्र आपल्याला काही धागे सुखाचे आणि काही दुःखाचे असे सूचित करत असतात. त्यानंतर कडुलिंबाच्या फाटा, तर हे पानं आपल्याला आरोग्याचे प्रतीक म्हणून बघतो आपण त्याकडे. त्यानंतर आंब्याची पानं, तर हे चैतन्याचे प्रतीक दर्शवतात. त्यानंतर गाठी, तर याला साखरेची माळ असे देखील म्हटले जाते. आपल्या सर्व नात्यांमध्ये गोडवा राहावा, आपले सर्व नातेसंबंध साखरेप्रमाणे मधुर असावे असा संदेश या गाठीतून मिळत असतो. त्यानंतर कलश, तर कलश हा आपण प्रत्येक कार्यामध्ये हा आपण सरळ ठेवत असतो, पण गुढीपाडव्याच्या दिवशी आपण हा उलटा म्हणजेच पालथा आपण या गुढीला उभा ठेवत असतो. तर ज्यावेळी आपण हा तांब्या उलटा म्हणजे गुढी उभारतो आणि हा तांब्या आपण त्या गुढीला उलटा आपण ठेवत असतो, तर जेव्हा आपण सकाळी गुढी उभारल्यानंतर जेव्हा सूर्योदय होतो तर तेव्हा सूर्याची जी पहिली कोवळी किरणे असतात तर त्यामधील जी काही सकारात्मकता असते तर ती या तांब्यामध्ये सामावली जाते आणि त्यामुळे सकाळी गुढी आपल्याला लवकर उभारायची आहे. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी शुभ मुहूर्त न बघता तुम्ही ही गुढी उभारू शकता. गुढी तुम्ही जेव्हा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उभारणार असाल तर गुढी आपण बाहेरून घरामध्ये प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला उभारावी किंवा घरातून बाहेर जाताना उजव्या बाजूने तुमच्याकडे जर पहिल्यापासून ज्या बाजूने उभारत असाल तर त्या बाजूने देखील तुम्ही उभारू शकता किंवा जिथे तुम्हाला गुढी व्यवस्थित उभारता येईल त्या ठिकाणी तुम्ही उभारू शकता. ज्या ठिकाणी गुढी उभारणार आहात तर ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, त्या ठिकाणी रांगोळी काढायची आहे, त्यावरती एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यावरती एक वस्त्र आपल्याला अंथरायचं आहे आणि त्यावर तांदूळाची रास काढायची आहे, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती वेळूची काठी उभारायची आहे. त्या काठीला देखील हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फुल अर्पण करायचे आहे आणि त्या आधी आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर काठीला वस्त्र नेसावा त्यासोबतच कलशावर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि बाजूने 5 रेषा देखील ओढायच्या आहे कुंकवाने. आणि त्यानंतर गुढीला वस्त्र नेसवावे आणि त्या गुढीला हार आणि गाठी, लिंबाचा फाटा तर तो देखील लावावा आणि त्यावर हळद कुंकू अक्षता अर्पण कराव्या आणि त्यावरती आपल्याला तांब्या उलटा ठेवायचा आहे. परत गुढीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि गुढी उभारल्यानंतर तुम्हाला गुढीला रात्रीच मुठभर हरभऱ्याची डाळ ही भिजत घालायची आहे आणि ती दुसऱ्या दिवशी ती डाळ आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये कडुलिंबाच्या पानं आणि कडुलिंबाचा जो काही मोहर असतो तर तो आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि याचा नैवेद्य आपल्याला गुढीला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर आपल्याला जो काही तुम्ही गोडाचा नैवेद्य बनवला असेल, स्वयंपाक बनवला असेल तर त्याचा देखील आपल्याला नैवेद्य गुढीला अर्पण करायचा आहे. आणि हे सर्व करत असताना आपल्याला ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर या मंत्राचा जप आपल्याला कमीत कमी 11 वेळा किंवा जास्त वेळा देखील तुम्ही करू शकता. तर अशी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्ही गुढी उभारू शकता. त्यानंतर गुढी ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला उतरवायची आहे आणि उतरवताना देखील आपल्याला ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याआधी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर परत गुढीची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीपांनी ओवाळून घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे, आरोग्य राहू दे, अशी प्रार्थना करून त्यानंतर आपल्याला गुढी ही खाली उतरवायची आहे. आणि त्यानंतर जो काही नैवेद्य तुम्ही अर्पण केलेला आहे तर तो तुम्ही गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकता. तर अशाप्रमाणे तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गुढी उभारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.